तर आज आपण फ्री शिलाई मशीन योजना 2024चा ऑनलाईन PDF form जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे सेव्ह करायचा, कोणत्या लिंकहून सेव्ह करायचा, ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये त्याविषयी एक सविस्तर माहिती जी आहे ती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती असणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलमधून देखील हा ऑनलाईन योजनेचा फॉर्म जो आहे तो डाउनलोड करू शकता. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. आपल्याला फ्री शिलाई मशीन योजना 2024साठीचा ऑनलाईन फॉर्म जो आहे तो कशा प्रकारे डाउनलोड जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला अशा काही प्रकारची येथे तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारची एक वेबसाईट जी आहे ती सर्च करायची आहे आणि त्याच्यानंतर त्या वेबसाईटमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता शिलाई मशीन योजना 2024 फ्री शिलाई मशीन योजना रजिस्ट्रेशन फॉर्म, त्याच्याबद्दल जी आहे ती काही अशा प्रकारे या आर्टिकलमध्ये माहिती दिलेली आहे, ती तुम्ही सविस्तर वाचू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा काही प्रकारे खाली स्क्रॉल जे आहे ते करत करत तुम्ही येथे पाहू शकता की याच्याबद्दल थोडीफार जी आहे ती माहिती जी आहे ती इथे दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता या योजनेबाबत थोडासा छोटासा रिव्ह्यू जो आहे, ओव्हरव्ह्यू जो आहे तो इथे दिलेला आहे की या योजनेचं नाव जे आहे ते काय आहे, की ही योजना जी आहे ती कोणाद्वारे सुरू करण्यात आलेली आहे, याचे लाभार्थी जे आहेत ते देशातील कोण कोण असणार आहेत आणि याचा उद्देश काय आहे, म्हणजे या योजनेचा उद्देश काय आहे की महिला आत्मनिर्भर जी आहे ती झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर या योजनेचं वर्ष किती आहे, या योजनेचं चालू वर्ष आहे 2024. आणि त्याच्यानंतर आहे रजिस्ट्रेशन फॉर्म डाउनलोड. तर आपल्याला काय करायचं आहे की एक ऑनलाईन फॉर्म डाउनलोड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला या येथे तुम्ही पाहू शकता, रजिस्ट्रेशन फॉर्म डाउनलोड, आपल्याला काय करायचं आहे की याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण याच्यावरती क्लिक करत आहोत आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हा आहे आपल्याकडे हा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन फॉर्म आपल्यासमोर आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता application for the free supply of sewing machine. तर तुम्ही पाहू शकता हा अशा काही प्रकारे फॉर्म जो आहे तो आता आपल्या डेस्कवर अशा समोर आलेला आहे स्क्रीनवर. आणि आपल्याला काय करायचं आहे की हा जो ॲरो आहे याच्यावरती सिम्पली क्लिक करायचा आहे आणि हा जो फॉर्म आहे हा ऑटोमॅटिकलीच आपल्या मोबाईलमध्ये जो आहे तो सेव्ह होणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण आपल्या डाउनलोड्समध्ये जाऊन पाहू की हा फॉर्म सेव्ह झालेला आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता आपला फॉर्म जो आहे तो अशा काही प्रकारे आता येथे आपल्या मोबाईलमध्ये जो आहे तो सेव्ह झालेला आहे. आणि आपण फ्री शिलाई मशीन योजनेचा फॉर्म जो आहे तो अशा काही प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतो आणि याची प्रिंट जी आहे ती आपण प्रिंट देखील काढू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता येथे हा फॉर्म जो आहे तो फिलअप करण्याचे जे जे त्याच्यातले पॉईंट्स जे आहेत ते येथे या फॉर्मवरती दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये नाव असेल की जो फॉर्म भरणार आहे त्याचं नाव, ते फिमेल आहे की मेल आहे हे देखील याच्यामध्ये एक पॉईंट आहे. त्याचा ॲड्रेस म्हणजे त्याचा पत्ता जो आहे तो कोणता असणार आहे ते देखील याच्यामध्ये एक पॉईंट दिलेला आहे. त्याची डेट ऑफ बर्थ आणि एज म्हणजे त्याची जन्मतारीख किती आहे हे देखील इथे दिलेलं आहे. आणि कास्ट म्हणजे त्याची जी जात जी आहे, त्याची जी जात म्हणजे कास्ट जी आहे ती कोणती आहे, ती ओपन आहे, ST आहे, ST आहे, OBC आहे, ते काय आहे तेही येथे दिलेलं आहे. आणि अशा काही अनेक प्रकारच्या रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या देखील इथे दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर शेवटला आहे सिग्नेचर ऑफ the applicant. अशा काही प्रकारचे पॉईंट जे आहेत ते आपल्या ऑनलाईन फॉर्ममध्ये दिलेले आहेत. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की एक फ्री शिलाई मशीनचा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे जो आहे तो आपण डाउनलोड करायचा आहे.